बघा, मी अपक्ष उमेदवार आहे. <clears throat> मी जरी युतीला पाठिंबा दिला असेल, महायुतीला पाठिंबा दिला असेल, तरी तालुक्याचा आणि मतदारसंघाचं राजकारण मला बघून शेवटी मी वेळेवर निर्णय घेईल. मी आजच काही निर्णय घ्यायला कोणाचं बंधनकारक मला काही बंधनकारक नाही आहे. आणि जळगाव जिल्ह्याची आणि रावेर लोकसभा मतदारसंघाची परिस्थिती बघितली तुम्ही तर आत्ता ही निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीने उमेदवारी घोषित केलेली आहे, म्हणजे भाजपाने जे उमेदवार डिक्लेअर केलेले आहे, ती यादी बघता पूर्ण सगळीकडे गोंधळाचं एक वातावरण आहे. कारण रावेरची जागा राष्ट्रवादीने सोडून घेतली, एकाच कुटुंबामध्ये दोघं लोक एकाच कुटुंबात आहे, कुटुंब एक आणि पक्ष अनेक, अशा पद्धतीची चर्चा ग्रामीण भागात चाललेली आहे. आणि उद्या ही निवडणूक बाय होते की काय अशी चर्चा आता आहे सध्या. तुम्ही बघितलं असेल की नरेंद्र मोदी साहेबांच्या या झ प्रचार म्हणजे विकासाच्या झंझावातामध्ये चांगले चांगले लोक त्यांच्या बरोबर जायला तयार होतात. तसं आता असं वाटायला लागलं आहे की राष्ट्रवादी डमी उमेदवार देते काय? राष्ट्रवादी शरद पवार साहेबांची याला मान्यता आहे की खडसे साहेबांची मग कलागुण आहे की व्यवस्थित उमेदवारी मिळवून घेतली आणि आता एक <clears throat> dummy उमेदवार देऊन महायुतीचा एक उमेदवार निवडून आणायचा असं असेल तर खऱ्या अर्थाने अभिनंदनच करावं लागेल. पण मी माझा निर्णय जरा थोडं थांबून घेणार आहे. काय परिस्थिती झाली ते बघून अजून काही आजच सगळं काही असं संपलेलं नाही, त्यामुळे वेळेवर निर्णय घेऊ. हे आत्ता माझी काही चर कोणाची चर्चा करण्याची मानसिकता नाही आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये मी अपक्ष उमेदवार होतो, त्याच्यामुळे मी कोणाच्या बंधनात नाही आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये पण मी माझ्या पद्धतीत निवडणूक नियोजन करेल. हे निवडणुकीचं नियोजन बघून असं वाटतं सर्वसामान्य साधारण कार्यकर्त्याचं नियोजन राजकारण नाही, जे दोन दोन तीन तीन पक्षावर निष्ठा ठेवता अशा लोकांचंच राजकारण आहे. जे निष्ठेने चालता, जे मागे उभे राहता, जे तुम्ही सांगितले शब्दप्रमाण मानता, अशा लोकांचं राजकारण राहिलं आणि अशा लोकांना दुर्लक्ष केलं जातं. कोणासाठी विमान पाठवलं जातं, कोणासाठी काय पाठवलं जातं आणि जो खरा कार्यकर्ता आहे त्याच्याकडे दुर्लक्ष केलं जातं. एवढंच मला या निमित्ताने बोलावं असं वाटतं आहे.